आणि नवी मुंबईतला सर्वात मोठा उत्सव आहे.
किती वर्षाची?
200 वर्ष.
200 वर्षाची परंपरा आहे.
परंपरा आहे. पोर्तुगीज होते, ते लोकांना त्रास द्यायला लागले. मग ह्या चारी गावातल्या लोकांनी, चिमाजी आप्पाला ह्या लोकांनी सांगितलं का ते लोक आम्हाला त्रास देतात.
जय श्रीराम. कशा आहात सर्व? माझं नाव राजदीप भरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Raj_karanjacha YouTube channel.
Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज ब्लॉग बनवण्याचा काहीच हेतू नव्हता. पुढचे 2 संडे मी बिझी असल्यामुळं मी आजच प्लॅन केला, काय बोलू कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. तर तेच आम्ही आता छोट्याशा हॉटेलमध्ये जेवायला बसलो आहे आणि नंतर घरी जाताना आता घरीच चाललेलो आणि नंतर विचार केला काय बोलू बेलापूरची रामनवमीनिमित्त पालखी असते, मोठा सोहळा असतो बेलापूरचा, तर बोलू जाता जाता कवर करूया. तर ही पण रेडी झाली. सियाला विचारला, सिया आहे तर तिला देखील जाऊन भेटवते. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला रामनवमीनिमित्त सोहळा बघायला मिळेल बेलापूर गावातला. मोठा सोहळा असतो बेलापूर गावातला आणि नवी मुंबईमधला मोठा यात्रासुद्धा भरते. तर ते सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर टाइमपास न करता ब्लॉग सुरू करूया आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया. प्रचंड गर्दी अशी बघायला भेटते आणि आपल्या समोरच द्वार आहे. आणि आता सध्या मी कुठल्या एरियामध्ये आहे ते मला समजत नाही, कारण का बेलापूरमध्ये आपला पहिला शूट आहे. हां, श्रीराम मारुती जन्मोत्सव मंडळ बेलापूर. गर्दी भरपूर आहे. मानसीसोबत आलोय आणि बरा वाटते, कारण का आपले जत्रेत फिरायला भेटेल की नाही त्याची गॅरंटी नाही, कारण का धावपळीचा विषय असते. मग आता जत्रेची मजा घे इकडं, ठीक आहे, बेलापूरमध्ये. <laughs>
आपली जत्रा वेगळी असते, ही जत्रा वेगळी.
हां, ते तर आहे, दोन्ही जत्रेत फिरू आपण.
दोन्ही जत्रेत फिरायला लागेल.
सर्वात पहिले लागतो तो श्री हनुमानजींचा मंदिर, दर्शन घेऊया. आपण आता पोहोचलोय गावदेवी मातेच्या मंदिरामध्ये, ग्रामदेवता मरुआई माता. लाईन आहे आणि त्यापूर्वी तुम्हाला इकडची 4 मंदिरांविषयी माहिती सांगतो. सर्वात पहिले आल्यानंतर लागतो श्री हनुमानंताचं मंदिर, नंतर लागतो गावदेवी मातेचं मंदिर, नंतर लागतो श्री रामाचं मंदिर आणि या बाजूला लागतो श्री अमृतेश्वर मंदिर. असे 4 मंदिर आहेत इकडे लाईन मध्ये.
गर्दी भरपूर आहे बघा मंदिरामध्ये आणि या बाजूला पालखी ठेवण्यात आलेली आहे. ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. सजावटीबद्दल सांगायला गेलो तर एकदम सुंदर सजावट केली बघा. सर्व फुलं आहेत ती ओरिजिनल फुलं वापरलीत गुलाबांची आणि ऑर्चिडची. आणि या दोन साईडला बघा दोन मोर बनवण्यात आलेत ऑर्चिडच्या फुलांनी आणि कमान पण ऑर्चिडच्या फुलांनी सजवण्यात आलेले आहे. आपल्या समोर अध्यक्ष साहेब आहेत आणि अंकल आहेत. अंकल, नाव काय आपला?
नारायण लक्ष्मण उपाध्याय.
काय सांगाल आपल्या सोहळ्याबद्दल? सकाळपासूनचा नियोजन कसा होता?
हा जो सोहळा आहे या संस्थेला जवळ 200 वर्षाची परंपरा आहे.
किती वर्षाची?
200 वर्ष परंपरा आहे स्वातंत्र्यापूर्वापासून आणि तेव्हापासून उत्सव हा चालू होतो.
200 वर्षाची परंपरा आहे. हा.
आणि हा उत्सव चालू असताना चैत्र शुद्ध 1 ते नवमी पर्यंत रामनवमी उत्सव साजरा होतो आणि चैत्र शुद्ध नवमी ते पौर्णिमेपर्यंत मारुती जन्म उत्सव साजरा होतो. आणि हा उत्सव साजरा होत असताना रामनवमीच्या दिवशी इथं सकाळी देवाला जो आत्ताचा अध्यक्ष निलेश म्हात्रे म्हणून आहे, तर या संस्थेचा या वर्षाचा अध्यक्ष म्हणजे तर त्याच्या हस्ते पूजा केली जाते. इथं पूजेनंतर इथं मग रामजन्माचा कार्यक्रम होतो.
हा.
रामजन्माचा कार्यक्रम झाल्यानंतर 3 ते 6 कुस्त्याचा प्रोग्राम होतो आणि त्याच्यानंतर 6 ते 12पर्यंत नामावंत भजनं इथं चालू असतात आणि भजनानंतर इथं 12 नंतर पालखीची मिरवणूक काढली जाते.
12 नंतर, रात्री 12 नंतर.
12 नंतर त्याच्यानंतर ही पालखी ग्रामस्थ भजनाच्या गजरात ती संपूर्ण चारी बाजूला फिरते, चारी बाजूला.
ओके. चारे बाजूला फिरते.
पण ह्या मंदिराला प्रत्येकाला हा आहे इतिहास आहे आणि इतिहासातून ही मंदिरं झालेली आहे. इथं भोलेनाथ मंदिर म्हणून आहे. हे भोलेनाथ म्हणजे शिवमंदिर. तर ते शिवमंदिर हे कसं आहे का ज्या वेळेस इथं किल्ला म्हणून गावठाण आहे आणि त्या किल्ला गावठाणामध्ये इथं पोर्तुगीज होते पहिल्यांदा, अखेर पोर्तुगीज होते, ते लोकांना त्रास द्यायला लागले.
आपला किल्ला मेन. हा.
मग ह्या चारी गावातल्या लोकांनी चालत गेले कुठं, वसईला त्यावेळेस चिमाजी अप्पांनी स्वारी करून वसईवर झेंडा फडकवला होता, सर केलेला.
वसईचा किल्ला सर केलेला.
मग त्याच्याकडे जाऊन चिमाजी आप्पाला ह्या लोकांनी सांगितलं का ते लोक आम्हाला त्रास देतात. मग त्यांनी काय केलं, तिथून नारायण जोशी याच्या हाताखाली हजारो सैन्य पाठवलं आणि इथं बेलापूरला येऊन ते इथं बेलापूरला येऊन लपून राहिलं. आणि त्यावेळेस शिवाजीचा काळ असल्यामुळं ते गनिमी काव्याने रात्री 3 वाजता त्या किल्ल्यावर अटॅक केला आणि तो किल्ल्यावर अटॅक केल्यानंतर कापाकापी झाली. त्याच्यानंतर तिथून ते लोक काही पळाले. त्याच्यानंतर आपण उजाडलं, झेंडा फडकवला, तर ते इंग्रजांना समजलं, ते आरमार पाठवलं समुद्रातून. मग ते आरमार पाठवल्यानंतर त्याही पाहिला झेंडा, मग ते पळून गेले, कारण त्याला वरचा मार्ग माहिती नव्हता. मग त्या नारायण जोशींनी काय केलं, मग त्यांनी एक इथं छोटंसं स्वयंभू पिंडी होती, तर इथं या तलावामधून पाणी घेतलं आणि त्या तलावाचं नाव त्यांनी नूतन अमृतेश्वर तलाव असं नाव ठेवलं आणि इथं अभिषेक केला. आणि अभिषेक केल्यानंतर काही दिवस तो इथं राहिला. राहिल्यानंतर त्यांनी नंतर त्याच्या मनात काय आलं समजलं नाही, मग त्यांनी हे संपूर्ण देऊळ उभं केलं इथं.
हे मंदिर त्यांनीच
ते मंदिर बनवलं ते नारायण जोशींनी बनवलं. त्याला जे नूतन अमृतेश्वर जे नाव दिलं ते नारायण जोशींनी दिलं. त्याच्यानंतर निघून गेला तो आणि निघून गेल्यानंतर तेव्हापासून त्या गावकरी सांभाळतात. आणि दरवर्षी इथं दर ती 2 वर्षांनी अध्यक्ष बदली होतो, इथं बदली करतात लोक, हा चेंज होतो.
2 वर्षांनी कमिटी चेंज होत
आणि चेंज झाल्यानंतर आज ह्या वेळेला आपले निलेश म्हात्रे म्हणून अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष आहे.
आणि पूर्वी काय होतं, लोक कमी असल्यामुळं गर्दी कमी व्हायची, पण आता जवळजवळ 1.5 ते 2 लाख लोक येतात इथं.
दिवसाला दर्शन घेण्यासाठी.
हा
आणि सर्व आपले 4 मंदिर आहेत,
ना, तो 5 मंदिर,
मंदिर 5,
5 मंदिर आहेत. कोणते कोणते मंदिर आहेत?
हनुमान मंदिर,
हनुमान मंदिर,
हनुमान मंदिर,
गावदेवी मंदिर, राम मंदिर, भोलेनाथ मंदिर आणि गणेश मंदिर.
गावदेवी राम मंदिर, शंकर मंदिर आणि गणपती.
गणपती मंदिर, असे
हा.
त्याच्यामध्ये 5 मूर्ती आहेत. विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, दत्तगुरु, साईबाबा, शेगावचे गजानन महाराज आणि संतोषी माता.
5 मूर्ती आहेत. हा, तो 5वा मंदिर आहे. तो कुठं आहे दादा?
हा पाचवा ते समोरच आहे.
समोरच आहे, तिथे जाऊन भेटतो, दर्शन घेतो.
हा,
दादा, तुझा पहिला वर्ष आहे ना अध्यक्ष म्हणून, तुला शुभेच्छा खूप खूप.
हो हो,
आणि नियोजन एकदम उत्तम केलेलं आहेस. एवढे पब्लिकला, एवढे भक्तांना सांभाळणं काय सोपी गोष्ट नसते आणि पहिल्या वर्षी तू इतक्या छानपणे सांभाळतोस खूप, आणि तू स्वतः म्हणजे हँडल करायला आहेस ते बघून जाम भारी वाटलं मला. आधी तुला बघितला मी, मला वाटलं का तू अध्यक्ष आहेस म्हणून, नंतर मी विचारला, नंतर मला समजलं का तू अध्यक्ष आहेस म्हणून. ठीक आहे, धन्यवाद दादा तुमचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद दादा, शुभेच्छा तुला.
आपण पोचलो आता श्री अमृतेश्वर देवाच्या मंदिरामध्ये. इथं तुम्हाला महादेवाची पिंडच्या रूपात देव दिसतोय. आता आपण पोचलोय पाचव्या मंदिरामध्ये. ते चार मंदिर आहेत ना, ते एका लाईनीमध्ये आहेत आणि हा मंदिर समोर आहे, एक्झॅक्ट मंदिर. याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या मूर्त्या आहेत त्या सर्व तुम्हाला दाखवतो. हा ते दादासाहेब सांगितलं मला, अध्यक्ष साहेबांनी सांगितलं का याच बाजूला मंदिर आहे, तेव्हा लक्षात आलं. नाही तर एवढी गर्दी आहे का समजून नाही येत. तर आता सर्वांचे दर्शन घेऊया आपण आणि जाऊया, ठीक आहे. हे बघा, आपण पोचलो आता श्री अमृतेश्वर तलाव बेलापूर जवळ. आणि याच तलावाबद्दल ते बाबा काहीतरी माहिती सांगत होते. तो विषय काय माहिती आहे, भजन चालू होता ना, त्याच्यामुळं मला ते काय सांगत होते ते ऐकायला नाही आलं. पण हे तलावाविषयी आणि आपले किल्ल्याविषयी बरीच माहिती त्यांनी सांगितले. ते या व्लॉगच्या स्टार्टिंगला तुम्हाला ऐकायला मिळालीच असेल. तर चला, प्रचंड मोठी म्हणजे पालखी सोहळा आहे नवी मुंबईमधला. पूर्ण तलावाच्या आजूबाजूला परिसरामध्ये यात्रा आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे सर्व काय. मला एरियाच ओळखत नाही कारण का पहिल्यांदा शूट आहे ना, कायच गॅरंटी नाही. आता ही एरिया तुम्ही ओळखून सांगा कुठं एरिया आहे. लहानपणीची आठवण. लहान पोरगी पण नाही घरी, नाही तर घेतली असती. मस्त मस्त छोटी छोटी भांडी आहेत बघा. कशी आहे का हो काका, कशी आहे ती भांडी? 5 रुपयाला एक, कुठला पण घ्या. याच्यामधली ओके, मस्त आहे. आता मम्मीनी भांडी बघितली ना, तर मम्मी काय बोलवलं घेऊन यायची ना. पण आता पण काय गॅरंटी, आपले लहानपणी आपले तर लहान कोणच नाही ना, मुलगी कोणच नाही ना लहान. मग आता काय करायचं, डब्बा बिब्बा चांगलं होतं ना, असू दे चल. मम्मी आता दाखवला आणि घेतला नाही तर आम्ही आपले जत्रेत ना घेऊ, ठीक आहे. हीच दुकानात तिकडे असतील, बरोबर ना? ठीक आहे, चला. 11:30 वाजलेत आणि 12 वाजता पालखी निघेल, तर तोच सर्व सोहळा दाखवण्याचा प्रयत्न करीन. मंदिराच्याच परिसरात बसलोय, ऐकायला येते का माहिती नाही, भजन कंटिन्यू चालू आहे, ठीक आहे.
आपल्या समोर बघा सर्व ताईस आहेत, मस्त दिसत आहेत सर्वजणी. हे बघा, ज्या मोठा ग्रुप आहे यांच्या सर्वांचा. आणि आपल्या समोर आता पूनम ताई आहे. पूनम ताई, काय सांगाल या कार्याबद्दल, या सोहळ्याबद्दल?
रामनवमीचा उत्सव आहे. पंचकोशीमध्ये हा एकमेव असा रामोत्सव आहे की संपूर्ण समाजाची लोक इथे येऊन दर्शन घेतात आणि नक्कीच मोठ्या उत्साहाने इथे साजरा होतो. आणि नवी मुंबईतला सर्वात मोठा उत्सव आहे. सर्व क्षेत्रातील जे प्रतिष्ठित मान्यवर असतात ते इथे नक्की हजेरी लावतात आणि गोरगरीब असतील, श्रीमंत असतील, सगळे येऊन इथे दर्शन घेतात आणि ही आमच्या बेलापूर गावची शान आहे. आणि आज आपण बघितलं की आज पालखी सोहळा आहे आणि त्या सोहळ्यासाठी सर्व महिला नटून थटून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेले आहेत. तर नक्कीच आज हा जो सण आहे बेलापूरकरांसाठी खूप मोठा उत्सव आहे आणि तो आज आम्ही साजरा करतोय.
ओके, धन्यवाद ताई.
तर चला, 1 वाजत आले आणि पालखी निघालेले, फुल जल्लोष आहे. पहिल्यांदा आलो होतो, फुल मजा केली. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया ना पुढच्या ब्लॉगमध्ये. घरी निघायचं आहे जायला, उद्या इम्पॉर्टंट शूट आहे माझा, तो तुम्हाला येणाऱ्या दिवसात समजेल. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. जय श्रीराम.
जय श्रीराम.